गणपती बाप्पा जा पुढे, जा जा पुढे हळू.
मोरया.
आणि कोण कोण निघाले बघा, जिज्ञासा आहे मागे, तनिष्का आहे, तनिष्काने पाठ घेतलाय हो बघा. आणि तनिष्काचा काका मागे आहे, समोर दीपाली आहे हे बघा. आणि ही बघा जिज्ञासा हाय करते. जिज्ञासा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मंदिर मामा
ममा की जय. हो हो जिज्ञासा फुल. तर मित्रांनो आता आलोय चित्रशाळेमध्ये, पाहू शकता. आणि खूप जण आहेत ना यामध्ये रात्री आदल्या दिवशी घेऊन जातात, म्हणजे सकाळी कसं माहिती पूजा वगैरे करायला बरी पडते ना. हे बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गण
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बाजूला संपा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
जा पुढे, जा जा पुढे हळू. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो आजचा काय ब्लॉग नाही, आपण आज आपला बाप्पांचा आगमन सोहळा म्हणजे आज तुम्हाला दाखवणार आपल्या चॅनलवरून. आणि कोण कोण निघाले बघा, जिज्ञासा आहे मागे, तनिष्का आहे, तनिष्काने पाठ घेतलाय हो बघा. आणि तनिष्काचा काका मागे आहे, समोर दीपाली आहे हे बघा. आणि ही बघा जिज्ञासा हाय करते. जिज्ञासा गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
मोरया. मंगल
तर मित्रांनो निघालो आता आपले, तुम्ही नेहमीच आपले जे ब्लॉग बघता ते आपले गणपती सिरीजचे असतात. आज आपण निघालोय ते बाप्पांचं आगमन सोहळा, म्हणजे आता बाप्पांचा तुम्हाला आगमन सोहळा बघा पाहायला मिळेल. आपला दीड दिवसाचा बाप्पा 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 असतो आपल्या घरी बसतो. आणि यावर्षी डेकोरेशन पण खूप छान केले, तुम्ही पाहिलं असेल आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि जर नसेल पाहिला तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आपण स्वामी समर्थांचं म्हणजे म्हणतात ना जन्म म्हणजे वारुळातून जन्म झालेला ते संपूर्ण आपण जी कथा म्हणजे ती स्टोरी आपण हां प्रकट दिन तर ती स्टोरी आपण संपूर्ण क्रिएट केलेली आहे आपल्या देखाव्यामधून. खूप छान आहे, बघा नक्कीच ना व्हिडिओ मस्त खूप आणि छान क्रिएटिव्हिटी. आपण ते म्हणतात ना की डेकोरेशन पण मी तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग पण दाखवली आणि शूट पण करत होतो आपण सर्व. आता वा तनिष्काने वा मस्त टाळ वगैरे घेतला आहे गळ्यामध्ये आणि टी शर्ट पण सेम आहे बघा दोघींचे, मस्त. हां तर चला जाऊया आता डायरेक्टली भेटूया तिथे त्या चित्रशाळेमध्ये. महाराज की जय. हा गेला सर थांब. हा बघा, हे आमची म्हणजे वाघोबा मंदिर आहे. आम्ही पाया पडून वगैरे सगळं निघतो इथून. हे बघा, चला जाऊया पुढे. मित्रांनो आलो चित्रशाळेमध्ये. हे बघा, थांब जाऊन दे गाडी, तिकडे समोर जायचं आपल्याला. सही आहे, जाऊया.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मंदिर मामा
मामा की जय. हो हो जिज्ञासा फुल. चला जाऊया. समोर बघताय तुम्ही. तर मित्रांनो आता आलो आहे चित्रशाळेमध्ये, पाहू शकता. आणि खूप जण आहेत ना यामध्ये रात्री आदल्याशी घेऊन जातात, म्हणजे सकाळी कसं माहिती पूजा वगैरे करायला बरी पडते ना. हे बघा गणपती बाप्पा मोरया. तर जाऊया आतमध्ये, आतमध्ये जाऊया बघूया. हे बघा गणपतीसाठी म्हणजे म्हणतात ना रुमाल वगैरे चालू आहे बांधतायत. पण हां इकडचा म्हणजे व्हिडिओ बनवला होता, ब्लॉग बनवला होता. बाप्पा आहे ना, आपण इकडचा ब्लॉग बनवला. शाडू मातीच्या मूर्त्या, हे बघा इको फ्रेंडली शाडू मातीच्या मूर्त्या इकडे. तर आपली बाप्पाची मूर्ती दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त आहे. हा आलो बे, पाठव तिकडे तो ना. हे बघा मूर्ती बघा बाप्पा. हा इकडे आहे ना, ओके. वा, ही आपल्या बाप्पाची मूर्ती आहे, मस्त. चला आता बाहेर आपण जाऊया, पाठ ठेवला आहे तिकडे, तिकडे जाऊया. तुम्ही बघा व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच आवडला तर लाईक करा, कमेंट करा. गणपती बाप्पा मोरया. चल लवकर ठेवले.
एट हंड्रेड ना?
आता बाप्पाची म्हणतात ना पूजा वगैरे करून घेऊ तिथे, मग निघूया.
इकडे दीदी.
बाय इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थांबा म्हणतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थांब थांब थांब.
गणपती बाप्पा मोरया, मोरया,
मंगल मूर्ती, बाजूला. मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
मोरया.
थांबा, त्या साईडला बसा का. वाघोबा महाराज की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धरा धर, हे धर, हे धर, धर नाही.
हे पडतंय ना.
अरे हे फोडायचा राहिला. मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हम्म, हम्म. लाव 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 लाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. थांब ना, थांब अजून दे. ए गणपती बाप्पा.
मोरया.
सोनू सोनू हा बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो आत्ताच आपला बाप्पा हा घरामध्ये आला आणि खूप मजा आली आज ना तनिष्का, जबरदस्त. म्हणजे आम्ही चित्रशाळेत गेलो, तिथून मग बाप्पा घेतला, मग तनिष्का होती, जिज्ञासा होती. आता घरी आलो, मग फटाके वाजवले, खूप छान बाप्पाचं स्वागत झालंय. आता सकाळी पूजा वगैरे असेल आणि आपला पहिला दिवस आणि दिवसाचा बाप्पा. तर संपूर्ण तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पुढे ते देखील आपला व्हिडिओ पाहायला मिळतील. जसं की उद्या दिवस आहे नंतर मग विसर्जन सोहळा वगैरे. तर चला तुम्हाला आता हा आगमन सोहळा कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला क्या लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.